नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली आणि अर्जुन दोघेही जण चहा कॉफी पित असतात. तेवढ्यात मात्र पुन्हा अर्जुन सायलीला चिडवत असतो. त्यानंतर मात्र सायली खूप चिडते आणि खबरदार माझ्या कुटुंबाबद्दल काही बोललात तर. तेव्हा मात्र आता अर्जुन पुन्हा हसतो आणि तो म्हणतो, तुमचं म्हणजे ना खरंच खूप वेगळंच आहे. आणि त्यानंतर मात्र तो म्हणू लागतो की चैतन्य म्हणतो ना आपल्या बाबतीत अगदी आपण तसंच आहो. काय म्हणतात ना ते हॅशटॅग सहा जून. आणि असं म्हणून मात्र इकडे सायलीसुद्धा हसू लागते, खुश होते. दुसरीकडे मात्र आता पुढे सायली दोन्ही कप हातात घेते आणि ती म्हणू लागते, तुम्ही म्हणतात ना की आपण दोघं एकमेकांना परिपूर्ण आहोत, तर मग हे कशाला अर्धवट. आणि चहा आणि कॉफी दोन्हीही ती मिक्स करते आणि ते दोघेही जण चहा कॉफी मिक्स असं आता पितात. आणि इकडे अर्जुनही खूप खुश असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये आता सोमवारची पूजा सुरू असते आणि पूजेला अर्जुन आणि सायली बसलेले असतात. इकडे पूजेची आरती सुरू असते, तेवढ्यातच जोरात खिडकीची काच फुटल्याचा आवाज येतो. आतमध्ये काहीतरी आल्याचं जाणवतं, त्यामुळे सायली उठून जाते आणि ती बघू लागते, अहो कोणीतरी काच म फोडली आहे, पण हा दगड मुद्दामून फेकून मारला आहे असं वाटतं. आणि त्यावर लिहिलेलं असतं, अर्जुन आता वेळ आली आहे तुझा जीव घेण्याचा. त्यामुळे आता सगळे सह कुटुंब आता प्रचंड घाबरतात आणि इकडे अर्जुन मात्र आता अजूनच रागात असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.